सिरियस रिलेशनशिप न ठेवता टाइमपास करायचा असेल तर उगाच नको ती वचनं देऊ नका. एकदा जर का लग्नाचा शब्द दिलाच तर तो मांडवात एकत्र उभं राहण्यापर्यंत निभवा. मुलाच्या वाईट वेळेत सोबत उभी राहणारी मुलगी हवी, ना की परिस्थिती बघून दुसऱ्या मुलाकडे जाणारी. ज्यात तू नाहीस ते आयुष्यच नको आहे मला. नटणं मिरवणं फक्त त्या एका व्यक्तीसाठी असतं. काही आनंद शब्दात नाही सांगतायत. तू जवळ असल्यावर माझं असंच होतं काही. आवड निवड अशी असावी जी काहीही झालं तरी कधीच बदलणार नाही. त्या व्यक्तीचं मन कधीच दुखवू नका जी व्यक्ती तुम्हाला स्वतःपेक्षा जास्त जपते. ज्याला तुमच्यापासून लांब जायचं असतं तो जातोच. मग तो तुम्हाला वाईट ठरवून किंवा काहीतरी कारण सांगून जातोच लांब. आयुष्यात असा विश्वासू जोडीदार हवा की आपण त्याच्यापासून दूर गेलो तरी तो आपला विश्वास तोडू शकणार नाही. काही लोक शब्दांचे असे काही जाळे टाकतात की खोट्या गोष्टीसुद्धा खऱ्या वाटतात. अशी व्यक्ती पसंत करा जी तुमच्याशिवाय कुणालाच पसंत करणार नाही. जगात सगळ्यात मोठं रिस्क लग्न आहे. नशिबानं चांगला लाईफ पार्टनर भेटला तर ठीक, नाहीतर स्मशानभूमीपर्यंतच्या भिंतीपर्यंत माणसाला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. उशीर कधीच झालेला नसतो. अनेक संधी निघून गेल्या तरीसुद्धा नवीन सुरुवात करण्याचा हक्क प्रत्येकाला असतो. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. म्हणून भरभरून जीवन जगा, सगळ्यांशी प्रेमानं वागा, कारण हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. माझा हात सोडताना एकदा नक्की विचार कर, कारण शेवटपर्यंत सोबत राहायचं तू वचन दिलंयस मला. एकमेकांमधलं नातं असं असावं की समोरच्याला खोटं बोलण्याची गरज पडू नये आणि आपल्याला सत्य जाणून घेण्याची. संसार सांभाळून नोकरी करणाऱ्या महिलांमध्ये खूप ताकद असते आणि मानसिक तयारी असते सगळं सहन करण्याची. भावना महत्त्वाच्या असतात. ज्याला त्या समजतात तो समोरच्याला कधीच दुखवत नाही. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं बनलं आहे. आयुष्यात चांगले वाईट अनुभव घेऊन माणूस आपोआप मितभाषी बनतो, कारण त्यालाही कळून चुकलेलं असतं की जिभेला आराम दिल्यावर मेंदू काम करतो.